प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गणेश चतुर्थी निमित्त गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवणार आहोत. तर मोदक आपण बनवणार आहोत गव्हाची सुजी आणि गुळाचे. अतिशय हेल्दी आणि चविष्ट असे मोदक आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 1 चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की लगेचच आपल्याला गव्हाची सुजी टाकून घ्यायची आहे. ही सुजी मार्केटमध्येही उपलब्ध आहे किंवा तुम्ही घरीही बनवू शकता. गव्हाच्या बारीक कण्या असतात त्याचीही सुजी बनते. हवं तर तुम्ही मिक्सरच्या जारमध्येही सुजी बनवू शकता. तुपामध्ये सुजी छान लालसर अशी भाजून घेऊ. साधारण 2 ते 3 किंवा 5 मिनिटं लागू शकतात ही सुजी भाजायला. जाडसर असते ना, थोडी जास्त भाजायची, म्हणजेच अतिशय चविष्ट असे आपले मोदक बनतील. मोदकाची टेस्ट आणखी दुप्पट न होण्यासाठी आपण इथे काही साहित्य टाकणार आहोत. साधा मनुका, काळा मनुका, थोडंसं काजू बारीक कट केलेले, विलायची पावडर, जायफळ पावडर आणि सोप. याने अतिशय भन्नाट अशी चव बनते शिऱ्याची. या पद्धतीने तुम्ही याचा शिराही बनवू शकता, पण आपण इथं गणेश चतुर्थीनिमित्त मोदक बनवणार आहोत. पाहूयात मोदक कसे बनवायचे ते. छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊयात. दुसऱ्या गॅसवरती आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. लगेचच गरम पाणी टाकून घेऊयात. गॅस चालू आहे. जर तुम्ही 1 वाटी सुजी घेतली असेल तर 3 ते 4 वाटी भरून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण ती सुजी फुगते आणि पाणी ऑब्झर्व करते. पाण्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. पाहू शकता सुजी घट्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात. गुळाचे खडे आहेत. जेव्हा आपण सुजी शिजवून घेईल तेव्हा हे गळे मुरून जातील. तर हवं तर तुम्ही गुळाचं पावडरही घेऊ शकता. हे शिजताना गुळाचे खडे मुरून जातात. त्यामध्ये झाकून ठेवूयात साधारण 2 मिनिट. गॅसचा फ्लेम लो ठेवते आणि झाकून ठेवते. झाकण काढून घेऊयात. आता यामध्ये काही आपण जे पाहिले होते मसाले ते टाकून घेऊयात.
याने अतिशय भन्नाट अशी चव लागते. जायफळ आणि सोपने तर अतिशय चांगली लागते. आपण नेहमीच ड्रायफ्रूट्स वगैरे खात असतो, पण सोप आणि जायफळचा खूप कमी वापर होतो. तर तुम्ही मोदकामध्ये असं कुठेही वापर करू शकता. पाहू शकता झाकून ठेवलं होतं, झाकल्यानंतर सोप वगैरे पण शिजेल यामध्ये. झाकल्यानंतर शिरा शिजलेला आहे, छान वाफेने शिजतो. अशा पद्धतीने आपले सुजी तयार होते. आता याचे थोडं थंड झालं की लगेचच मोदक तयार करून घेऊयात. मी इथे मोदकाचा साचा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही हातानेही मोदक बनवू शकता. साच्यामध्ये भरून घेतलं आणि खालच्या साईडने प्रेस करून घ्यायचं आहे. वाव, किती छान असा गणेश चतुर्थी स्पेशल Modak बनलेला आहे. तर या पद्धतीने तुम्हालाही कन्फ्यूज होत असेल मोदक कशाचे बनवू, मोदक कशाचे बनवू. दर गणेश चतुर्थीला आपण वेगवेगळे मोदक बनवायची कोशिश करत असतो, तर त्यामध्ये या सुजीचाही एक प्रकार तुम्ही नक्की बनवून पहा. अशा पद्धतीने सुजीचे हेल्दी मोदक घरीच तयार होतात. अतिशय चविष्ट भन्नाट आहे. या पद्धतीचा तुम्ही प्रसाद किंवा लहान मुलांना शिरा बनवून देऊ शकता. साधारण 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर अतिशय सुंदर असे दिसणारे मोदक आपले तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.